नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात ब्लॉगची बघू शकता तुम्ही वातावरण. आज आम्ही साक्षी दिदीच्या शॉपिंगसाठी चाललो. म्हणजे तुम्हाला मी एखाद्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल किंवा नसेल सांगितलं तर आत्ता सांगते की ती पुण्याला चालली आहे कंपनीमध्ये पण आणि तिच्या एज्युकेशनसाठी पण पुढचं ट्वेल्थ नंतरच्या, तर ती तिथे जाणार आहे ट्वेंटी टू डेटला. तर तो पण ब्लॉग आम्ही तुमच्यासोबत शेअर करू जे ज्या दिवशी जाईल तो. पण आज आम्ही तिच्या शॉपिंगसाठी चाललो आहे, तर बघूया आता. तर आता आम्ही शॉपिंगसाठी चाललो आहे, तोपर्यंत जर काही दिसलं तर आम्ही परत तुम्हाला भेटू, नाहीतर तोपर्यंत बाय. तर आता आम्ही फायनली शॉपिंगच्या तिथे पोहोचलो आहे. तर आता बघूया काय काय घेते. तिची लिस्ट तर खूप मोठी आहे, पण बघूया बघा आता तिची लिस्ट.
त्यात आपल्याला पण थोडंफार मिळालं तर बरं होईल.
हां, ती ओपन करीलच.
बघू, मी दाखवते.
तुम्ही काही मागू नका सध्या लय परिस्थिती.
प्लीज पप्पा, ॲटलिस्ट एक टॉप.
हे बा पप्पा, असं नका करू. हे बघा किती मोठी लिस्ट आहे तिची.
कशाला टॉप आणि टूप काच कर बेटा वरती व्यवस्थित.
तर बघूया आता ती यातून काय काय घेते ती.
पहिले तिचा क्लिअर करू द्या मला.
पडतोय छान.
पाऊस पण आलाय लोय. तर दीदी पप्पा नाही म्हणताय, घेऊ.
तरी पण एखादं घेऊ
चला आता बघूया काय भेटतं. भेटलं तर चांगलं आहे, पण आपल्यापर्यंत आमच्यापर्यंत तरी अजून काही नाही येणार असंच वाटतं. फ्रेंड्स सगळे शॉपिंगमध्ये बिझी, म्हणून मी असा टाइमपास करते इथे. तर सगळे इथे शॉपिंगमध्ये बिझी. आता इथे चिवडी कुर्ती किंवा शॉपिंगमध्ये ती खूप कन्फ्यूज असते. आता किती वेळ लागतो काय माहिती, पण तोपर्यंत आपण गप्पा मारत राहूया. तर फ्रेंड्स इथे खूप साऱ्या कुर्ती दाखवल्या आहे, तर तुम्ही सांगा तुमची आवडली आहे. असे चॉईस दाखवताय. तर आता बघूया, ती ट्राय करायला गेली एक कुर्ती, तो पण ती ती पण कुर्ती मी तुम्हाला दाखवते आता. ती अजून या कुर्तींमध्ये भरपूर कलर आहे, तुम्ही सांगा तुम्हाला यातून कोणता कलर आवडला फ्रेंड्स. ही ही वाली कुर्ती ट्राय करून आली आहे. फ्रेंड्स जेव्हा स्वतःसाठी शॉपिंग असते करायची तेव्हा आपल्याला एन्जॉय पण येतं, तेव्हा आपलं काम पण असतं शॉपिंगमध्ये. पण आज आमची शॉपिंग नाही आहे, तिची शॉपिंग आहे. तर मी खूप थोडंसं बोर पण होतो आहे, पण मग ठीक आहे, it's okay. आणि असं पण घरी पण बोरच झालं असतं. आणि असा होमवर्क सोडून आली मी आज, तर पण मी घरी जाऊन कंप्लीट करेल. तर आता कुर्तीच फिक्स झालं आहे आणि आता आता बघूया. कॉन्सेप्ट पण बघून मला असं वाटणार की माझ्यासाठी घ्यावा, आणि माझ्यासाठी काही घेतलं जाणार नाही, मिळणार नाही आहे.
पण आपल्याला काहीच मिळणार नाही आहे यातलं.
आम्ही ज्या आशेवर आलो होतो त्याच आशेवर घरी जाऊ.
नाही, पण आपण ट्राय करू शकतो.
हो
एखादी मिळाली तर मिळेल, दोघे मिळून घालत जाऊ.
फ्रेंड्स, आता तोच तेच ऑप्शन आहे आमच्याकडे, बाकीचं ऑप्शन पण नाही आहे. तर बघूया. हे बघा छान आहे. दीदी घेते का तुला?
खरंच मस्त आहे.
मला दाखवलं असं वाटतं की दिवाळीच्या शॉपिंगला आलं पाहिजे होतं आणि मग आम्हाला पण मिळालं असतं. काय करणार फ्रेंड्स, तुमच्यासोबत झालं आहे कधी असं की तुम्ही कोणाच्या तरी शॉपिंगला गेला आणि तुम्हाला असं वाटतं की ती शॉपिंग तुमच्यासाठीच करावी आणि तो घेऊ शकत नाही?
सगळे आपल्यासारखे दळ घाबरूनच.
बघितलं दीदी स्वतःलाच नावं ठेवते, पण ती पण त्याच आशेवर आली, मी पण त्याच आशेवर आली. फ्रेंड्स होतं कधी कधी होईल. आम्हाला पप्पा तर जायच्या निघायच्या आधी तर एकदा म्हणणारच आहे, विचारणारच आहे की बघ का तुम्हाला घ्यायचं का एखादा टॉप कुर्ती वगैरे.
हा पण चांगला आहे.
तर मग आम्ही थोडासा भाव खाऊ आणि मग म्हणू ठीक आहे पप्पा घ्या. तर बघूया पप्पा म्हणतात की नाही. फ्रेंड्स, जी साक्षी जी कॉर्ड सेट ट्राय करते ती तुम्हाला दाखवते मी, तुम्ही सांगा तुम्हाला कोणता आवडतो. हे बघा इथे भरपूरशी कॉर्ड सेट आहे ते, तर काही इथे स्लीवलेस दाखवत आहे, काही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टाईपचे असतात. आता बघूया तिने ती पण परत एक ट्राय करायला गेली आहे, तर तो आउटफिट पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा आत्ता तिने जो कॉर्ड सेट ट्राय केला आहे तो हा आहे, पण तो तिला आवडला नाही आहे म्हणून तिने हा सिलेक्ट केला. फ्रेंड्स, एवढंही करताना बघून दीदीचं तोंड तर एकदम पड पडलं आहे आणि माझं पण काही कमी नाही आहे, पण मी तुम्हाला तसं दाखवत नाही आहे.
घालून बघ ना, कुरकुरी वाटतं का बघ.
ती एकदम टेन्शनमध्ये येऊन गेली. तर तिने एक ब्लॅकवाली पॅन्ट सिलेक्ट केली आहे. बघा हिचं तोंड पडलं, जाऊ दे दीदी नको रडू.
आधी ते टी शर्ट घेतली. हा, हे बघा.
तर टी शर्ट घेते ती. बघा तिची किती जोरदार शॉपिंग चालू आहे, फुल चुना लावते ती.
तिचा कपडा आहे. गरम वगैरे नाही डाऊन शोल्डर म्हणून
असं असेल तर आपण पण बाहेर जाऊ.
हम्म.
कशाला पण
माझं आता असं ठरलंय की मी दहावीनंतर लगेच बाहेर पडेल, म्हणजे मला पण एवढी शॉपिंगचा चान्स देतील. बघा किती छान छान शर्ट, कॉर्ड सेट पण ते बघितलं तिने. आता टी शर्टची शॉपिंग आता बघूया, यातून पण ती सिलेक्ट करते कोणता.
तुम्ही त्यातच आहे हे पण एक प्रकार.
तर फ्रेंड्स, पहिल्याच कपड्याच्या दुकानात चिवदीदीने फुल चुना लावलाय, दुकानाला टाटा बाय बाय केला. तर आमची दरवेळेस दिवाळीची शॉपिंग असं कोणती पण शॉपिंग आम्ही ह्याच दुकानातनं करतो. तर आता आम्ही त्या दुकान दुकानाला आम्ही टाटा बाय बाय केला आणि आता आम्हाला काही नाही, कपडे ना काही.
चल ना तिथनं ॲटलीस्ट आपल्याला कुरकुरे तरी घेऊन.
तर आता आम्ही ते ह्या दुकानातनं कुरकुरे घ्यायचे ठरवलं आहे. तर फ्रेंड्स, कपडे तर काही भेटले नाही ह्या दुकानातून, तर आम्ही ॲटलिस्ट तरी खाऊ शकतो असं आमची इच्छा होती, म्हणून आम्ही भरपूर कुरकुरे वगैरे घेतले. त्याच्यावर आम्ही ही गाडीत खाऊ आणि मग भेटूया. तर फ्रेंड्स, मी सुक्यांमध्ये आली होती, तर मग मी तिथे राम मंदिरात दर्शन आणि दर्शन घेता एक स्कूलमेट म्हणजे माझी फ्रेंड मला भेटली. तर आता तिला अशी इच्छा पण होती तिची ब्लॉगिंगमध्ये येण्याची, तर आपण तिच्यासोबत गप्पा मारत मारत थोडंसं फिरूया. तर हाय फ्रेंड्स, ही आहे माझी फ्रेंड अनन्या, जी माझ्या स्कूलमधली आहे, फ्रेंड आहे. आणि आता मग मी तिच्या गावात शॉपिंगसाठी आले होते, तर मग मी तिला फोन करून बोलावून घेतलं. आणि तिला असं पण यूट्यूब, तुमच्या यूट्यूब फॅमिलीसोबत ती पण जॉईन आहे. तर मग तिची इच्छा होती की ह्या व्लॉगिंगमध्ये एखाद्या मी, म्हणजे सगळ्यांचीच इच्छा आहे की यावं, तर मग मी तिला एका व्लॉगमध्ये घेतलं. आणि आता आम्ही आम्ही तिच्यासोबत तिच्या घरी नाश्ता वगैरे केला, थोड्याशा गप्पा मारल्या आणि आता आम्ही फिरतो इथे. आणि त्यानंतर मग जिथे चिवदीदींचं शॉपिंग करता येईल तिथे जाऊ आम्ही. बाय. तर फ्रेंड्स, आता जिथे चिवदीदी शॉपिंग करते बाकीची छोटे मटेरियल, तिथे आम्ही आलो आहे. अशी खरेदी करतीये.
याच्यात पाणी जास्त मावायचं.
तर बघा तर मंडळी, आम्ही आत्ता शॉपिंग वगैरे करून घरी आलो आहे, म्हणजे जेवणं पण झाले. आता आजचा हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you for watching.